नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दिवाळी विशेषमध्ये मोतीचूर लाडू. वडे भजे न करता अगदी परफेक्ट असे हलवायाकडे मिळतात तसे रसरशीत मोत्यासारखे दाणेदार असे मोतीचूर लाडू आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी रेसिपी कंटिन्यू पाहत राहा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपी पाहूया. सर्वप्रथम आपण बुंदी बनवण्यासाठी जे बॅटर लागणार आहे ते तयार करून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपण बेसन पीठ टाकून घेऊया. मी या ठिकाणी 1.5 वाटी बेसन पीठ वापरणार आहे. महत्त्वाची टीप म्हणजे लाडू बनवताना मेजरिंग कप किंवा वाटी काही सेट करून घ्या माप घेण्यासाठी. मी या ठिकाणी वाटीचा वापर केलेला आहे. आता आपण 1.5 वाटी बेसन पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ज्या वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी या ठिकाणी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून एक छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदाच पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर छान असं तयार करून घ्यायचं आहे. एकदाच पाणी घातल्यामुळे त्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी अशा पद्धतीने बॅटर तयार करून घेतलेलं आहे. लाडू बनवण्यासाठी शक्यतो बेसन पीठ जे आहे ते एकदम बारीकच वापरायचं आहे, मोठं असेल तर ते चाळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं बॅटर या ठिकाणी आपल्याला हवं आहे, ते बॅटर या ठिकाणी आपण तयार करून घेतलेलं आहे. बॅटर व्यवस्थित झालं का नाही ते चेक करण्यासाठी पळीवरती एक रेष मारून पाहायची आहे. बॅटर जर आपलं इकडं तिकडे नाही सरकलं तर समजून जायचं की आपलं बॅटर एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने पाणी घेतलं होतं, तर 1 वाटी पाणी या ठिकाणी मला बरोबर असं लागलेलं आहे बॅटर तयार करण्यासाठी. आणखीन थोडंसं मी या ठिकाणी पोहे खायच्या चमच्याने 2 चम्मच पाणी वापरणार आहे. थोडंसं घट्टसर वाटत आहे त्यामुळे 2 चम्मच पाणी या ठिकाणी मी वापरणार आहे. बुंदी जी आहे ते टपोरी मोत्यासारखी दाणेदार अशी तयार व्हावी त्यासाठी आपण या ठिकाणी अगदी 2 चिमूट खाण्याचा सोडा वापरलेला आहे. जास्तही वापरायचा नाही, अगदी 2 चिमूटच आपल्याला खाण्याचा सोडा या ठिकाणी वापरायचा आहे. तुम्हाला जर नसेल वापरायचा तर तुम्ही नाही वापरला तरी चालतो, पण वापरून पहा, बुंदी एकदम छान अशी टपोरी तयार होते. सोडा टाकल्याच्या नंतर परत 1-2 मिनिट आपल्याला बॅटर छान असं फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे बुंदी जी आहे ते छान हलकी फुलकी तयार होते. या ठिकाणी आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जे आहे ते व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. पुऱ्या तळायला ज्या पद्धतीने आपण तेल गरम करतो त्याच पद्धतीने तेल गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत धूर निघेल इतपत नाही, पण छान असं तेल गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. आता आपण बुंदी जी आहे ती झाऱ्याच्या साहाय्याने पाडून घेणार आहोत. गॅसची फ्लेम जी आहे ती मोठी ठेवायची आहे आणि कढईपासून झाऱ्या थोडा उंचावर धरून हात गोल गोल फिरवत आपल्याला बॅटर टाकून घ्यायचा आहे. झाऱ्या अजिबातच हलवायचा नाही, पळी जी आहे ती आपल्याला गोल गोल फिरवायची आहे आणि अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे. म्हणजे बुंदी जी आहे ती एकदम छान अशी मोत्यासारखी टपोरी दाणेदार अशी तयार होते. मोठ्याच गॅसवर आपल्याला ही बुंदी छान अशी खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. जास्तही अशी कडक होईल अशा पद्धतीने तळायची नाही, अगदी छान अशी आपल्याला ही बुंदी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी बुंदी या ठिकाणी तयार झालेली आहे.
मी या ठिकाणी मोठ्याच गॅसवर ही बुंदी तळून घेत आहे. गॅसची फ्लेम अजिबातच बारीक करायची नाही. कढईमध्ये एक बुंदीचा थर तयार होईल अशा पद्धतीनेच आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे. जास्तही बॅटर टाकल्यामुळे जास्त बुंदी एकमेकाला चिटकली जाते, त्यामुळे एक थर तयार होईल अशा पद्धतीनेच आपल्याला ते बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि तेवढीच बुंदी आपल्याला पाडून घ्यायची आहे. आता आपली बुंदी तळून झालेली आहे, ते आता आपण एका चाळणीवर काढून घेऊया. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे बुंदी काढून घेताना आणि परत आणखी तेल आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे दुसरी बुंदी तळताना. अशाच पद्धतीने मी या ठिकाणी सर्व बुंदी तळून घेतलेली आहे. आता आपल्याला मोतीचूर लाडू बनवण्यासाठी बुंदी तयार करून घ्यायची आहे, बारीक बुंदी. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी बुंदी टाकून मिक्सरचे बटन जे आहे ते आपल्याला डाव्या साईडला फिरवायचे आहे. आपण दरवेळेस उजव्या साईडला फिरवतो, पण डाव्या साईडला फिरवून लगेच बंद करायचं आहे. त्यामुळे आपले एकदम दाणेदार अशी बुंदी या ठिकाणी तयार होते मोतीचूर लाडूसाठी. अशाच पद्धतीने करून पहा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी अगदी दाणेदार अशी मोतीचूर लाडूची बुंदी या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. महत्त्वाची टीप ते म्हणजे मिक्सरचे बटन जे आहे ते डाव्या साईडला चालू करून लगेच बंद करायचं आहे. आपण जितका वेळ चालू करू तितका वेळ ते चालू राहतं, त्यामुळे डाव्या साईडलाच बटन फिरवायचं आहे. आता आपण पाक तयार करून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी साखर घेतलेली आहे. आपण 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी एक वाटी साखर एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे आणि साखरेच्या अर्धा आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला साखरेमध्ये टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतल्याच्या नंतर आता आपण त्यामध्ये थोडासा ऑरेंज फूड कलर वापरणार आहोत, कारण बाहेर जे मोतीचूर लाडू मिळतात ते ऑरेंज कलरचे असतात, त्यामुळे या ठिकाणी आपण थोडासा ऑरेंज कलर टाकून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्याच्यानंतर आता आपण गॅसवरती कढई ठेवून या पाण्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवर खळखळून याला उकळी काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अजिबातच बारीक करायची नाही. मोठ्या गॅसवर आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. 2-3 मिनिट झाल्याच्यानंतर या पाण्याला या ठिकाणी खळखळून अशी उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आता या ठिकाणी मोठ्या गॅसवर मी हे पाणी उकळून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ते बारीक करायची आहे आणि मीडियम गॅसवर आणखी 2-4 मिनिट आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. अगदी एकतारी पाक आपल्याला या ठिकाणी तयार करायचा नाही, हलकासा चिकटपणा येईपर्यंत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर मी एक 4 ते 5 मिनिट हा पाक शिजवून घेणार आहे, जास्तही शिजवायचा नाही. साधारण 3 ते 4 मिनिट पाक आपला शिजवून घेतल्याच्या नंतर तुम्हाला मी चेक करून दाखवते. या ठिकाणी हलकीशी तार आलेली आहे. अशा पद्धतीचाच पाक आपल्याला लाडू बनवण्यासाठी हवा आहे. अशा पद्धतीचा पाक आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम लो करायची आहे. लो फ्लेमवर आता आपण यामध्ये तयार करून घेतलेली बुंदी टाकून घेणार आहोत. किती सुंदर आणि सुरेख अशी दाणेदार बुंदी दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी झाऱ्याने बनवल्यासारखी बुंदी या ठिकाणी तयार झालेली आहे. बुंदी टाकून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबातच फास्ट करायची नाही, लो फ्लेमवर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मोतीचूर लाडूमध्ये तुपाची टेस्ट असते, त्यामुळे आपण ह्या स्टेजला आता 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. तुपाचं प्रमाण जास्त नाही, एकच चमचा तूप आपल्याला वापरायचं आहे. 1 चमचा तूप टाकल्याच्या नंतर आपल्याला ते परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन 3-4 मिनिट आपण हे मिश्रण शिजवून घेऊया. मीडियम गॅसवरच आपल्याला हे मिश्रण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे.
हे मिश्रण पूर्णपणे घट्टसर होईपर्यंत आणि त्यातील पाण्याचा जो अंश आहे तो पूर्णपणे नाहीसा होईपर्यंत आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अजिबातच फास्ट करायची नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण उलटण्याने हे मिश्रण हलवतो त्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस जडसर जाईल त्यावेळेस समजून जायचं की आपलं जे लाडू बनवण्याचं मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी साईडने जे आहे ते तूप सुटलेलं आहे, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद केल्याच्या नंतर आणखीन आपल्याला परत आणि ते मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे या मिश्रणाला आता घट्टसरपणा आलेला आहे. आता आपण ते पूर्ण मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पूर्ण मिश्रण प्लेटमध्ये काढून घेतल्याच्या नंतर आता आपण त्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकून घेणार आहोत. त्यामुळे लाडूला जी आहे ती चव खूप छान येते, म्हणून मी या ठिकाणी 1 चमचा वेलची पावडर वापरलेली आहे. आता आपण त्यामध्ये वेलची पावडर टाकल्याच्या नंतर थोडेसे मगजबी टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे जे लाडूचं मिश्रण आहे ते अर्धा पाऊण तासासाठी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. फॅन खाली थंड करायचं नाही आपल्याला, असंच रूम टेम्परेचरवर हे मिश्रण जे आहे ते थंड करून घ्यायचं आहे. अर्धा पाऊण तास झालेला आहे. आता आपलं मिश्रण छान असं सेट झालेलं आहे. आता आपण त्याचे लाडू बनवून घेऊया. मी या ठिकाणी मीडियम आकाराचे लाडू बनवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने आपल्याला आता याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. पहिला लाडू बनवताना हाताला हलकंसं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, जास्तही नाही. मी या ठिकाणी थोडंसं पाणी हाताला लावून घेतलेलं आहे आणि लाडू बनवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि सुरेख आपला लाडू या ठिकाणी तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी आता सर्व लाडू या ठिकाणी बनवून घेणार आहे. कसल्याही प्रकारचे वडे भजे न करता एकदम परफेक्ट असे मोत्यासारखे दाणेदार रसरशीत असे हलवायाकडे मिळतात तसे मोतीचूर लाडू आपले या ठिकाणी तयार झालेले आहेत. दिसायलाही तितकेच सुंदर आणि खायलाही तितकेच अप्रतिम असे लाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही दिवाळीत हे लाडू बनवून पहा, तुम्हालाही खूप आवडतील. तुम्हाला मी तोडून दाखवते. एकदम रसरशीत असे आपले मोतीचूर लाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत. ह्या दिवाळीत तुम्ही ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.